सुप्रीम कोर्टाच्या निकालानुसार अयोध्येमध्ये मशीद बांधकामासाठी मुस्लिम पक्षकारांना जमीन मिळाली. अयोध्येमध्ये ही जागा नेमकी कुठे आहे, प्रस्तावित मशिदीचं बांधकाम कसं होणार आहे, याविषयी अधिक माहिती सांगतायत पुढारी न्यूजचे संपादक prasanna joshi.
अयोध्येपासून 25 किलोमीटर लांब एक मोठी मशीद सुद्धा बनणार आहे. आपल्याला कल्पना आहे, जेव्हा सुप्रीम कोर्टानं निवाडा दिला होता रामजन्मभूमीच्या अनुषंगाने, त्यानंतर मुस्लिम पक्षकारांना सुद्धा जमीन देण्याच्या बाबतीत घोषणा झाली होती. तीच जमीन घेऊन तिथे आता ही मशीद बनणार आहे. माझ्या मागे जो बघतायत हा मजार आहे, शारजा बाबा यांची ही मजार शरीफ आहे. याच्याच परिसरामध्ये जवळपास 11 एकर जागेवरती ही मशीद बनणार आहे. एक अतिशय वेगळं डिझाईन असणार आहे. नेहमीचं जे मशिदीचं स्वरूप आपल्या डोळ्यासमोर असतं त्याच्या पलीकडे जाऊन आधुनिकतेचा आणि इस्लामच्या पारंपरिक मूल्यांचा संगम असणारी ही मशीद असणार आहे, ज्याचं डिझाईन आतापर्यंत बाहेर आलेलं आहे आणि त्याची जोरदार चर्चा सुद्धा आहे. या मशिदीच्या सगळ्या बांधकामावरती नियंत्रण किंवा नियोजन करतायत ते म्हणजे हाजी अराफात शेख, जे भाजपचे नेते आहेत आणि मुंबईला असतात. त्यांनी याबद्दल माहिती दिलेली आहे की या मशिदीमध्ये जगातली सगळ्यात मोठी कुराण तिचा तो ग्रंथ ठेवला जाईल. त्यांनी सांगितलं की या मशिदीमध्ये 21 फूट उंच आणि 36 फूट रुंद असणारी जगातली सगळ्यात मोठी कुराणाची प्रत ठेवली जाणार आहे. विशेष म्हणजे तिचा रंग भगवा असणार आहे. याचप्रमाणे 18-18 फुटांवरती ती उघडली जाईल अशा प्रकारे सुद्धा तिचा आकार असणार आहे. त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे की भारतातले मुसलमान हे बाबराचे वंशज किंवा त्याला मानणारे नाहीत, तर आम्ही पीर फकीर आणि अजमेर शरीफचे जे पीर राहिलेले आहेत ख्वाजा चिश्ती यांना मानणारा हा इथला मुस्लिम समाज आहे. हिंदू मुस्लिम सर्व धर्म समभाव मानणारा हा समाज आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर या भागामध्ये आता ही मशीद कधी बनते याची सगळ्यांनाच उत्सुकता आहे. ज्या प्रकारचं डिझाईन समोर आलेलं आहे त्यामुळे या मशिदीबद्दल आधीच उत्सुकता वाढलेली आहे. या मशिदीच्या बाबतीत असाही दावा करण्यात आलेला आहे की मशीद ही भारतातल्या ताजमहालपेक्षा सुद्धा सुंदर अशी मशीद असेल आणि जगभरात या मशिदीचं नाव होईल अशा प्रकारे नियोजन करण्यात येत आहे. या दृष्टीनं मोठ्या प्रमाणात उत्साह सुद्धा दिसून येतोय. ही जेव्हा मशीद प्रत्यक्षात येईल तेव्हा ही मशीद ही एक प्रकारे भारतातल्या सगळ्या मशिदींपेक्षा वेगळी उठून दिसणारी मशीद असेल हे मात्र नक्की. त्यामुळे अशा प्रकारे या मशिदीच्या बांधकामाकडे सगळ्यांचंच लक्ष असणार आहे. ही मशीद प्रत्यक्षात कधी येते, तिचं डिझाईन याबद्दल आधीच खूप चर्चा झालेली आहे, त्यामुळे उत्सुकता मोठ्या प्रमाणात असणार आहे. अर्थात तिचं अजून बांधकाम सुरू होणं अजून अपेक्षित आहे, प्रतीक्षित आहे. कॅमेरा पर्सन अमृतसह prasanna joshi, ayodhya, Uttar Pradesh.